डिलेवरीनंतर म्हणजे सिझरिंगनंतर स्पेशली पोट कमी होतं का? हो, होतं. असं असते की सीझर झाल्यावर सगळ्यांना असं सांगितलं जाते की आता पोट कमी नाही होणार, सीझरमुळे पोट सुटलं आहे. असं अजिबात नाही आहे. माझं पण सीझर झाल्यावर मलाही पण असंच घाबरवलं गेलं होतं, आता तुझं पोट कमी नाही होणार, आता सीझर झालेला आहे. अजिबात नाही आहे. काही गोष्टी फक्त फॉलो करा. हे बघा, सिझरिंगनंतर थोड्या वेळासाठी, काही महिन्यांसाठी किंवा एखाद्या वर्षापर्यंत तुमचं पोट जे आहे ते सुटलेलं राहणार आहे. नंतरून हळूहळू तुम्हाला पोटाचे काही योगासनं करा, रोज नियमित स्वरूपाने चालायला जा, जम्पिंग जॅक करा. सर्वात महत्त्वाची गोष्ट, दिवसाला सात ते आठ ग्लास पाणी प्या. आणि सर्वात चांगली गोष्ट जी सांगेल मी इथे सगळ्यांना, आवळा पावडर प्लीज महिलांना घ्यायला सुरुवात करा. मी नेहमी नेहमी तेच सांगत असते, केस वाढवायचे आवळा पावडर घ्या, चेहरा चांगला करायचा आवळा पावडर घ्या, पोट कमी करायचं आहे आवळा पावडर घ्या. आवळा पावडर घेतल्यामुळे तुमचं पोट हे खूप चांगल्याने साफ होते, ज्याच्यामुळे तुमचा चेहरा पण क्लीन होतो, तुमच्या केसांना पण व्हिटॅमिन सीमुळे खूप चांगली वाढ येते आणि पोटसुद्धा, पोटामध्ये जी पण घाण असते ती साफ होते आणि आपलं पोट हळूहळू प्लेन होत जाते. तर सिझेरिंग नंतर पोट कमी होते का? हो, नक्की होतं. म्हणजे मी माझा स्वतःचा अनुभव सांगते की हो, सिझेरिंग नंतर पोट खूप सुटलेलं असते, पण ते दीड ते दोन वर्षांमध्ये तुम्ही पूर्वस्थितीवर आणू शकतात. आता इथे खूप महिलांचा हा प्रश्न आहे की मॅम डिलेवरी झालेली आहे आणि आता आम्हाला दहा वर्ष उलटून गेले, पाच वर्ष उलटले, दहा बारा पंधरा वर्ष उलटले, कमी होईल का? नक्की कमी होणार आहे. अजूनही सांगेल मी, सीड्या चढा उतरा, रोजच्या दिवसातून दोन ते तीन वेळेस सीड्या चढ उतर करा, पायी चाला, जम्पिंग जॅक करा, योगा. मी मी माझ्या स्वतःकडे मी जेवढे तेवढे योगा क्लासेस घेतलेले आहेत. माझ्याकडे अशा बऱ्याच लेडीज आहेत की ज्यांचं पोट ॲक्च्युली चार ते पाच महिन्यांमध्ये कमी झालेलं आहे. पोट कमी करणं हे तुमच्या जास्त करून ॲक्टिव्हिटीजवर डिपेंड करते. ठीक आहे. पोट कमी करण्यासाठी स्पेशली अशी कुठली वेगळी डाएट नसते. यस, डाएट तर आहेच, पण पूर्णपणे डाएट नाही, तर तुम्हाला याच्यामध्ये ॲक्टिव्हिटीज करूनसुद्धा तुम्ही तुमचं पोट जे आहे ते खूप चांगल्याने कमी करू शकतात. आणि मी सांगते, विश्वास ठेवा, पंधरा पंधरा अठरा अठरा वर्ष झालेले डिलिव्हरी झालेल्या महिलांचे सुद्धा पोट कमी झालेले आहेत डिलिव्हरीनंतर. तर तुम्ही ह्या गोष्टींकडे लक्ष द्या, चढ उतर करण्याकडे लक्ष द्या, सीड्यांचा वापर करा, पायी पायी चालायला जा, पाणी योग्य प्या, सकाळी उठल्यावर कोमट पाणी, लिंबू पेण पिण्याची स्वतःला सवय टाका. दिवसातून केव्हा पण एकदा जमेल त्या वेळेला आवळा पावडर आणि गरम पाणी प्यायची सवय लावा. सर्वात महत्त्वाची गोष्ट की तुम्ही जेव्हा पण पोट कमी करायचा विचार करत आहात, सर्वात पहिले एक व्यवस्थित परफेक्ट टमी टकर घ्या आणि ते टमी टकर घालायला सुरुवात करा. टमी टकर हे तुमच्या पोटाला एका चांगल्या शेपमध्ये आणण्याचं काम करत असते.
टमी टकर कसं वापरायचं हे जर तुम्हाला माहीत नसेल तर मला व्हॉट्सअपला नक्की मेसेज करा, मी तुम्हाला टमी टकरचा फोटो पाठवेल, ते तुम्ही दुकानातनं घेऊन या, खूप फरक पडतो त्यानेसुद्धा. तर पोट कमी होते का? हो, पोट कमी होते. असं अजिबात नाही आहे की डिलेवरीनंतर पोट कमी होत नाही. आणखीन काही उपाय आहे आणि काही डाएट आहे आणि काही योगासनांची नावं आहे जे मी तुम्हाला उद्याच्या सेशनमध्ये सांगेल. माझ्या ह्या पेजला नक्की आणि नक्की फॉलो करा अशाच माहितीसाठी. आणि हा मी महिलांसाठी घेऊन आलेली आहे शेअर मार्केट क्लासेस. तुम्हाला पण शेअर मार्केट करायचं असेल तर नक्की आणि नक्की करा. फक्त नऊशे नव्याण्णव फी आहे आणि अगदी शेअर मार्केट म्हणजे काय तिथून ते लाईव्ह ट्रेडिंगपर्यंत तुम्हाला सर्व आणि सर्व शिकवलं जाते. तर तुम्हाला पण जर शेअर मार्केटचा क्लास करायचा असेल तर तुम्ही मला double seven double five nine two five two seven zero या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. नऊशे नव्याण्णव रुपये फी आहे आणि तुम्ही दोन टप्प्यांमध्ये फी भरू शकता. Thank you.